Hello everyone and welcome back to my channel. So आज आहे संडे आणि आम्ही एका ठिकाणी पूजेसाठी जातो आहे म्हणून एवढं रेडी झालो आहे. सो चला, खूप लेट झालं आहे आणि काल मी काहीतरी बनवलं होतं ते तुम्हाला दाखवते. तर आज मी बनवणार आहे थालीपीठ. मी पण पहिल्यांदाच बनवते. तर याच्यासाठी तीन ते चार प्रकारचे पीठ लागतात. त्याच्यात एक म्हणजे बेसन पीठ, त्याच्यानंतर ज्वारी बाजरीचं पीठ आणि त्याच्यानंतर गव्हाचं पीठ आणि थोडंसं मी तांदळाचं पण पीठ घेतलं आहे, ज्याच्याने थोडा कुरकुरीतपणा येईल. आणि मग बस आता हे सगळे पीठ ॲड केल्यानंतर त्याच्यात मी धने जिरे पूड आहे ना, त्याचा मसाला आहे तो ॲड केला. त्याच्यानंतर चवीनुसार चटणी ॲड करायची आहे. त्याच्यानंतर थोडीशी हळद टाकायची आहे, जेणेकरून त्याला छान असा कलर येईल. मी खूप जास्त तिखट टाकले कारण आम्हाला तिखट आवडतं. त्याच्यानंतर आता याच्यात आपल्याला ॲड करायचं आहे थोडंसं नमक, म्हणजे चवीपुरता. तर नमक ॲड केल्यानंतर आता आपल्याला याच्यात ॲड करायचं आहे थोडंसं जिरे, त्याच्यानंतर ओवा, बारीक ओवा. ओवा टाकल्यानंतर आता आपल्याला हे मिश्रण छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. त्याच्यानंतर मी थोडंसं बारीक कांदा पण ॲड केला आहे, कारण थालीपीठमध्ये कांदा हा सगळ्यात जास्त इम्पॉर्टंट असतो. बारीक मीडियम चिरला होता आणि त्याच्यानंतर थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तर आता हे जे मिश्रण आहे ना, हे सगळं छानपैकी आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे मिक्स करून करून आपल्याला याच्यात थोडं म्हणजे जसं जसं लागेल ना तसं पाणी ॲड करत जायचं आहे. तर हे बॅटर आपल्याला थोडं असं पातळ बनवायचं आहे, जेणेकरून ते आपल्याला छान असं थापता येतील. तर हे मी पीठ छानपैकी भिजून घेतलं आहे. त्याच्यानंतर मिरची, लसूण आणि कोथिंबीर याचा ठेचा बनवून घेतला आहे. तर एक ओला मी रुमाल घेतला आहे आणि त्याच्यावर असं आपल्याला हाताच्या साहाय्याने थापून घ्यायचं. याला थोडं पाणी लावून लावून थापायचं. तर ताव्यावर छानपैकी तेल टाकलं आहे मी थोडंसं आणि त्याच्यावर आपल्याला थालीपीठ टाकायचं आहे आणि त्याला कवर करून घ्यायचं आहे आधी, म्हणजे ते छानपैकी शिजेल आणि त्याला तुम्ही शिजल्यानंतर दोघं साईडने शिजल्यानंतर छानपैकी ठेच्यासोबत खाऊ शकता. खूप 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 छान लागतं. नक्की ट्राय करा आणि बनवून मला नक्की सांगा की तुमचं थालीपीठ कसं झालं.
Hello guys, welcome back to our channel. So आज आहे संडे आणि आम्ही चाललो एका ठिकाणी, पूजा आहे रिलेटिव्सकडे तिथे. अ, इथे कंटिन्यू पाऊस चालू, सो आम्ही फ्रायडे, सॅटर्डे, संडे कुठेच नाही गेलो, घरातच होतो आणि आता चाललो आहे. सो चला.
चलो चलते.
तर आम्ही अ, आमच्या रिलेटिव्सकडे गेलो होतो श्रावणातल्या सत्यनारायण पूजेसाठी. त्याच्यानंतर आम्ही पूजा वगैरे केली अ, आणि त्याच्यानंतर आम्ही आम्हाला जायचं होतं मार्केटमध्ये. आधी आम्ही आमच्या एक दोन रिलेटिव्सकडे गेलो आणि त्याच्यानंतर आम्ही मार्केटमध्ये गेलो, कारण मम्मी त्यांना काहीतरी ड्रेस वगैरेची शॉपिंग करायची होती. सो आम्ही एक दोन शॉप बघितले. असं नॉर्मली काही जाणं होत नाही, पण आम्ही बाहेर आलो होतो, सो त्यानिमित्ताने मग येऊन गेलो.
हॅलो गाईज, तर आता आम्ही आलोय मार्केटमध्ये. आम्ही दिवसभर इकडे तिकडे फिरलो आणि आता फायनली आलोय आणि आम्ही फार थकलेलो दिसतोय.
आणि आता यांना शॉपिंग करायची.
मम्मीने त्यांना करायची, मला नाही करायची.
बघूया आता ही काय घेते का.
तुम्ही घेऊन दिलं तर घेईल.
बघू ना.
तर आम्ही एका ठिकाणी गेलेलो, आम्हाला काहीच नाही आवडलं. तर आता आम्ही आलोय दुसऱ्या ठिकाणी, सेकंड सेकंड शॉप.
शॉप.
त्याच्यानंतर अ, आम्ही अजून दुसरे शॉप्स वगैरे बघितले.
ते ऑलरेडी चालले गेले, चला.
मार्केटमध्ये खूप जास्त गर्दी होती, कारण संडे होता ऑब्व्हियसली. त्यामुळे म्हणजे खूप गर्दी असल्यामुळे पण असं काही कळत नव्हतं आणि गर्दीमध्ये ॲक्च्युली खरंच नाही कळत की काय घ्यायचं काय नाही आणि खूप कन्फ्युजन होतं. आणि यांच्या पायाला प्रॉब्लेम झाला होता, म्हणजे पायाची अशी नसवर नस चढल्यामुळे त्यांना खूप त्रास होत होता आणि ते खूप घाई करत होते की चला चला. ॲक्च्युली त्यांना खरंच म्हणजे पाय दुखत होता. नॉर्मली ते असं काही करत नाही, अ, पण तरी ते म्हणजे कॉपरेट करत होते की तुमची शॉपिंग करून. त्यानंतर आम्ही एका लेदरच्या शॉप पर्सच्या शॉपमध्ये गेलो. तिथे बऱ्याच छान छान पर्स होत्या. आम्हाला जी आवडली तिला नेमकं थोडं फॉल्टी होतं, सो आम्ही मग नाही घेतली. त्याच्यानंतर आम्ही समोर एक तुम्ही बघू शकता गौरी गणपतीची पण म्हणजे अ, सुरुवात झाली आहे, तर खूप सारे लोक इथे अ, सजावट वगैरेचं सामान घेण्यासाठी आले होते. त्याच्यानंतर मार्केटमध्ये भरपूर असे फ्रूट्स, व्हेजिटेबल्स आणि बऱ्याच गोष्टी होत्या. तर ही आहे वेलची केळी. आपल्या जळगाव धुळ्याकडे मोस्टली आपली ती म्हणजे जळगावची केळी असते ती मोठीवाली. अ, मला माहीत नाही की छोटीवाली पण भेटते का, पण मी तर कधी नव्हती खाल्ली तिकडे.
हॅलो गाईस, तर आता आम्ही काहीतरी खाण्यासाठी आलो आहे आणि आम्ही खूप जास्त थकलो आहे. आमच्यामध्ये बोलण्याची पण कपॅसिटी नाही आहे, पण आम्ही बोल
थकलोय आपण, कारण आपण अं, दुपारी दोन नाही अडीच अडीच वाजताच निघालेलो आहे बाहेर. अडीच वाजता बाहेर निघून मग आपण त्या सरांकडे गेलो, तिथे पूजेला गेलो, तिकडे जेवण केलं, मग तिथून निघालो. तिथून आपण गेलो मार्केटमध्ये. मार्केटमध्ये गेलो, मार्केटमध्ये फिरलो. फिरल्यानंतर काय घेतलं पहिले, शेवटपर्यंत काय घेतलं नव्हतं. शेवटी मग मम्मीने दोन ड्रेस घेतले आणि आता आपण फायनली आलेलो आहे पेट पूजा करायला. कुठे पेट पूजा करायला आलो आपण? New modern cafe. New modern cafe हॉटेलचं नाव आहे. तर आता आप- बंद केलं. तर तर आता आपण स्टार्टिंगला ऑर्डर केलं आहे मंचाव सूप आणि पनीरसाठी आमचं फेवरेट इथलं.
तर आम्ही आलो होतो न्यू मॉडर्न कॅफेला. तर याच्या भरपूर ब्रांचेस आहेत आणि हे नाईन्टीन सिक्स्टी टूपासून आहे आणि इथे तुम्हाला एकापेक्षा एक भारी गोष्टी भेटतील आणि खरंच चव चवीला खूप छान असतात. आणि हे आहे पनीर साठे, जे आमच्या घरात सगळ्यांचं फेवरेट आहे, स्पेशली इथलं. बाकी दुसरीकडे आम्ही ट्राय नाही करत हे वालं. आणि खूप छान लागतं, पनीरचं असतं हे आणि त्याला कोटिंग असते आणि त्याला तुम्ही शेजवान चटणीसोबत खाऊ शकता. याच्या आधी आम्ही मंचाव सूप ऑर्डर केलेलं, कारण खूप पाऊस होता आणि सगळ्यांना असं सर्दीसारखं फील होत होतं, मोस्टली मला होत होतं. तर मग मम्मीने ते बोलले की आपण सूप घेऊया. त्याच्यानंतर मग आम्ही सूप घेतलं. खूप सूप पण खूप भारी होतं. त्याच्यानंतर आम्ही पनीर साठे वगैरे घेतलं आणि यांनी भाजी पोळ्या घेतल्या आणि मी नीर डोसा घेतला होता. जेवणानंतर सगळ्यात जास्त उत्सुकता असते म्हण ती म्हणजे बिल पे करायची नाही, शोप खाण्याची. त्यानंतर मग आम्ही बाहेर गेलो आणि बाहेर तुम्ही बघू शकता परत पाऊस स्टार्ट झाला आहे खूप जोराचा. हॅलो गाईज, तर आम्ही कालचा व्हिडिओ आज एंड करतोय, कारण काल आम्हाला टाईम नाही भेटला. कालचा आमचा पूर्ण दिवस फिरण्या, तुम्ही कॅमेरा हलवताय, सॉरी कॅमेरा आणि मोबाईल.
थकलो होतो सॉरी,
कालचा आमचा पूर्ण दिवस फिरण्यात गेला आणि खूप जास्त थकलो होतो. प्लस यांच्या पायाला प्रॉब्लेम झाला होता,
पाय दुखत होता. प्रॉब्लेम काय झाला होता?
नसवर नस चढली होती, ज्याच्यामुळे त्यांना चालता येत नव्हतं. त्याच्यामुळे हे खूप घाई करत होते मार्केटमध्ये पण की घरी चला, घरी चला, घरी चला. सो आम्ही कसं बसं फिरलो मार्केटमध्ये आणि त्याच्यानंतर थोडंफार खाल्लं आणि मग घरी आलो. आणि इकडे चार पाच दिवसापासून कंटिन्यू पाऊस आहे, फक्त काल बंद होता थोडा, त्याच्यामुळे आम्ही बाहेर जाऊ शकलो, फिरू शकलो. बस, I hope तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल.
So please like, share and subscribe our video, okay? Thank you.
बस एवढंच बोलतो आम्ही.
एवढंच बोलतो, ही मला बोलूच देत नाही आणि बोलते हे.
हा ठीक आहे, बोला आता, मी नाही बोलत.
तर आपण आज काय करणार आहे? आज चॅलेंज.
ते नका सांगू, हा व्हिडिओ एंड करा पहिले.
व्हिडिओ एवढंच आहे ना आता.
Okay guys, bye bye. Video आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.